तर मित्रांनो, प्रत्येकाची ना कुलदैवत असते, तर तुमची कोणती कुलदैवत आणि कुठे आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आज मी आलो आहे आमच्या भराडी देवीच्या उत्सवासाठी वेंगुर्ले येथे आणि भराडी देवी ही आमची कुलदैवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले एक लाईक नक्की करा. आत्ताच आम्ही मंदिरात आलो आहे आणि आता आरती सुरुवात होणार आहे बघूया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची सर्वे प्रेम कृपा कराची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित तारा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
आपली भावकी बघा किती आहे, ती वर्षातनं एकदा इकडे या उत्सवासाठी येत असतात. आणि इकडे आता ओटी भरणीचं काम चालू आहे बघा आणि गाराणी वगैरे जे असतात ते आता करणार आहे. ना मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहे आणि खूप छान अशी सजावट केली आहे. ज्यांनी ज्यांनी देवीचं दर्शन घेतलं नाही, ज्यांना ज्यांना यायला शक्य झालं नाही त्यांनी पटकन दर्शन घ्या. आणि देवीचं रूप बघा कसं छानपैकी सजवलेलं आहे ते. आणि जवळपास सव्वा एक वाजला आहे आणि आपले सगळे जे भाविक आहेत, आपले जे भावके आहेत ते गाराण्यासाठी इकडे या वार्षिक कार्यक्रमासाठी येतात आणि त्याच्यानंतर महाप्रसादासाठी मंडपात जातात. आणि जे महिला वर्ग आहेत त्या सगळ्या ओट्या भरण्याचं काम करतायत बघा. दादाने इकडे बसले होत आणि हे सगळे ही सगळी आपली मंडळी आचऱ्यातली, हे सगळे जेवण झाले. होय, जेवलास ना? हा, पहिल्या पंक्ती. मी ना सभा मंडपात आहे आणि इकडे सभा मंडपात महाप्रसाद वाढला जातो आणि बरेचसे आपले जे भावके असतात ते सगळे या उत्सवाच्या निमित्ताने येतात आणि महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतात. हे बघा, प्रियंका जेवायला बसले, मध्ये शौर्या आणि मी. आणि महाप्रसादामध्ये भात, वरण आणि वाटाणा बटाट्याची भाजी आणि हा गोड भात अशा पद्धतीचा हा महाप्रसाद असतो. तर आता मी जेवतो आणि पुन्हा भेटतो. ए शा ए जेवलास तू?
दर्शन घेऊन झाल्यावरती लगेच बाहेर पडा, तिथेच थांबू नका.
जेवलास? आणि तिकडे दादा आहे आणि वहिनी वगैरे आहेत, बोलतायत. त्यांना दोन वाजले आहेत आणि आपले जे भाविक आहेत ते सगळेजण अजून गर्दी भरपूर आहे आणि महाप्रसादही अजून चालू आहे.
देवीचं दर्शन झाल्यावरती जास्त वेळ थांबू नका, त्वरित बाहेर पडा.
आत्ता आम्ही आहे ना म्हणजे आमच्या कुलदैवाचं दर्शन घेतल्यानंतर इकडे मानसीश्वराचं देवस्थान आहे पाठीमागे, जे की आहे आपला बस स्टँड आहे वेंगुर्ल्याचा. त्या बस स्टँडच्या बरोबर मागच्या बाजूला आहे. तर तिकडचं दर्शन घेतल्यानंतर इकडे दर्शन घ्यावं लागतं असं म्हणतात. तर आता आम्ही आलो आहे मानसीश्वरला आणि जाऊया आता मानसीश्वरचं दर्शन घेऊया. बघा आम्ही आहोत प्रियंका, शौर्या, मयूर, इकडे चंदू काका आहेत आणि पूजा दिदी आहे. तर आम्ही चाललो आहे सगळे दर्शन घेण्यासाठी मानसीश्वरला.
पूजा दीदी पहिलीच व्हिडिओ आमच्या.
चला, असलं इकडनं दिसतंय ते बघा, तो आपला हायवे आहे आणि हायवेच्या बरोबर ह्या बाजूला, म्हणजे जर तुम्ही शिरोड्या साईडला जायचं असाल तर बरोबर डाव्या बाजूला हे लोकेशन आहे आणि ते रस्त्यावरूनही भारी दिसतं. आणि आता आम्ही थोडंसं बाहेर आहोत, तिकडनं सुद्धा खूप छान दिसतंय. आणि हा इकडचा एक एवढा परिसर आहे आणि बॅकवॉटर आहे संपूर्ण. बघा आत्ता आम्ही आलो आहोत आतमध्ये.
तुम तुम्ही काय आमच्या पुढे पुढे धावता, आमच्या पुढे पुढे काय येतास तुम्ही? हा खा आधी नाही तर उगाच उगाच एका लागा.
गाडीला आम्ही कळलं, ती लोक तिकडे गेलीत ना देवळात, त्या सगळी गाडी
कोण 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 कोण
गाडी आली तुमच्या.
इकडे जे हे निशाण दिसतंय ना तुम्हाला ते नवशिक असतं, म्हणजे ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण होतात ते या मानसीश्वराला इकडे निशाणाचं नवस पूर्ण केला जातो. आणि अशा पद्धतीचं एकंदरीत देवस्थान आहे. याची हिस्ट्री पण जबरदस्त आहे. आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ आहे, तुम्हाला इकडे आय बटनवरती सुद्धा पाहायला मिळेल. आणि इकडे हे काका कायम असतात आणि ते गाराणे वगैरे घालण्याचं काम करतात. आणि इकडचं हा असं बै बसण्यासाठी थोडासा मंडप वगैरे केलेला आहे. आणि संपूर्ण हा जो परिसर आहे तो आहे पूर्ण मँग्रोव्हचा, बॅकवॉटरचा. त्यामुळे इकडे हे लोकेशन भारी वाटेल. हाय टाईड जेव्हा असेल ना तेव्हा खूप जबरदस्त वाटेल. चला आता आचऱ्याची गाडी येईल हा भेटीसाठी.
जय मानसीश्वर.
आचऱ्याची गाडी येईल. नाही नाही तुम्ही दिसलास ना की तो ॲटोमॅटिक खिशात हात जाता मोबाईल आणि मग बाहेर येता बाबा. अरे काका मागाशी चुकला याच्यात, विचारलं पण दिसलाच नाही, उठलाच वाटता की काकी इकडे आणि वहिनी ती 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 तशी ना पळत असता ही ही बाई ना तशी पळत असता ही हो.
एक नंबर.
ही बाई पण.
तर मित्रांनो आम्ही आता वेंगुर्ल्यावरनं निघालो आहे आणि सव्वा चार वाजले आणि पाऊस सुरुवात झाला आहे बघा. संपूर्ण गाडीवरती तुम्हाला दिसेल पाणी साचलंय आणि जाम काळोख धरल्या ना बघा. पाठीमागचं जर बघशाल शाप काळोख करून ठेवल्या ना. आणि कदाचित आज रात्री काहीतरी कॅटबॅट करीत. हे बघा ढग धरले. आणखी खायचा ब्रिज हा या माझ्या लक्षात येणार नाही, नाव माहिती नाही. वातावरण तर इतकं भारी झालं ना, जबरदस्त. हे ना काय मयूर काय करता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या म्हणजे माझ्या कुलदैवतेचं दर्शन घेतलं आणि या उत्सवासाठी ज्यांना ज्यांना शक्य झालं नाही यायला त्यांच्यापर्यंत हा अर्थात आपल्या भावकीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, निदान जेणेकरून घर बसल्या तरी ते या उत्सवाचं या देवीचं दर्शन घेतील. खूप मजा आली आजच्या व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं भराडी देवीच्या दर्शनानंतर तिकडे मानसीश्वरला सुद्धा जावं लागतं आणि त्याच्यानंतर जी दर्शन प्रक्रिया असते ती पूर्ण होते असं म्हणतात. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरंच काही बघितलं. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूला सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. फोटो सेशन चालू आहे बघा, या बघा ढग बघ असले धरले, वारो भनभनता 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 ब्रिजवर भारी वाटतंय. थांबा, फोटो काढू.